म्हाडाच्या वतीनं आज 2417 गिरणी कामगारांच्या घरांसाठी सोडत काढण्यात आली. मुंबईतल्या बंद पडलेल्या 58 मिल्समधल्या कामगारांसाठी ही सोडत काढली गेली. शेकडोंच्या संख्येनं लोक इथे लॉटरी पाहण्यासाठी आले होते. घर मिळाल्याचा आनंद अनेकांच्या चेहऱ्यावर दिसून आला. तर दुसरीकडे MMRDA रिजनमध्ये नको तर मुंबईत घर द्या या मागणीसाठी काही कामगारांनी आंदोलनही केलं.
आपण 2500 घरं 2016 मेमध्ये दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं दुसरा टप्पा, तेव्हा आम्ही त्यांना विचारला की MMR रिजनमध्ये आहे तर तुम्ही हो म्हणत असाल तर आम्ही तत्काळ निर्णय करू. मग त्यांनी 8 दिवस त्यांच्या संघर्ष समितीने विचार करून मग 8 दिवस विचार करून त्यांनी सांगितलं की आम्हाला चालेल. मग आमच्याकडे MMRDचे जे पडले होते, जे आम्ही रेंट याच्यामध्ये देणार होतो, त्याच्यातले 5000 घर होते तर ते 160 फुटाचे होते, तर आम्ही ते डबल करून एकाला 320 फूट द्यायचे असं करून आम्ही ते 6 लाख रुपयामध्ये रेट ठरवून त्या लोकांनी दिलं. आता.